हॅलो, नमस्कार. नारळी पौर्णिमा विशेष आज बनवणार आहोत परफेक्ट पांढरा शुभ्र कुटकुटीत होणाऱ्या नारळाच्या वड्या. परफेक्ट नारळाच्या वड्या बनवण्यासाठी सर्व टिप्स या व्हिडिओत दिल्या आहेत, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नारळाच्या वड्या कशा बनवायच्या ते चला बघूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
NaraliPornimaSpecjal आज बनवणार आहोत नारळाची वडी. त्यासाठी मी या 2 वाट्या गच्च भरून खोबरं घेतले. खोबरं मी वेळेवर बारीक करून घेतले. पांढरं पांढरंच खोबरं घेतले म्हणजे वडी चांगली पांढरी शुभ्र होते. पाऊण वाटी साखर घेतली आहे, त्यातलीच मी 2 चमचे 4 वेलच्या बारीक करायला घेतले आणि छोट्या वाटीत दूध घेतले. आता वडी करायला घेऊया. मी इथे कढई तापत ठेवली आहे. आता त्यात मी 1 चमचा तूप टाकते. आता हे सगळं खोबरं कढईत टाकून घेते. आता हे खोबरं असं परतत राहायचं, नाहीतर खाली ते लाग. असं सिम गॅसवर कढई ठेवून खोबरं सारखं परतत राहायचं, कारण त्यातलं पाणी सुकायला पाहिजे. सारखं ढवळत राहायचं म्हणजे ते खोबरं एकसारखं भाजलं जातं. हे खोबरं 2-4 मिनिटं असं परतायचं, त्याचा कलर बदलायला नाही पाहिजे आणि पाणी यातलं सुकलं पाहिजे. आता मी त्यात दूध टाकून घेते. आणि साखरही टाकून घेते. आणि हे सारखं मोठ्या गॅसवर आता त्याचं हलवायचं, म्हणजे आता साखरेला पाणी सुटेल.
असंच ठेवून कुठे दुसरं काम करत नाही बसायचं, खूप सारखं काविलत्याने हलवत राहायचं, तर परतत राहायचं, नाहीतर खाली लागेल. वडी करताना जाडबुडाची कढई घ्यायची, पातळ कढई घ्यायची नाही, नाहीतर खाली ते करपेल. असं व्यवस्थित सारखं परतत राहायचं. खोबऱ्याचा सुवास चांगला दरवळतोय. तुमच्याकडे नारळी पौर्णिमेला काय काय बनवतात ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता साखर विरघळली आहे, पण ते परतत राहायचं जेणेकरून ते व्यवस्थित मिश्रण व्यवस्थित होईल. या वड्या व्हायला जास्त वेळ नाही लागत, पटापट होतात आणि वड्या खायला छान लागतात. फक्त एकच आहे की ह्या सारख्या परतायला लागतात. वडीचं मिश्रण करण्याआधी ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे वडी तयार, मिश्रण तयार झालं की वड्या थापायला आपल्याला सोपं जातं. तुम्ही जर ट्रे मध्ये करत असाल तर तुम्ही ट्रेला पण आधी तूप लावून घ्या, म्हणजे वड्या थापायला सोपं जाईल, घाई घाई होणार नाही. या वड्या पटकन होणार आहेत, पण या सारख्या करताना असं ढवळत राहावं लागतं. ही पटकन होणारी डिश आहे, तुम्ही रक्षाबंधनाला तुमच्या भावालाही पटकन करून देऊ शकता. तुम्ही अशा वड्या रक्षाबंधनला नक्की करून बघा आणि तुमच्या भावाला आवडल्या का ते मला कमेंटमध्ये सांगा. साखर आटत आली ना की गॅस कमी करायचा आणि ते हलवत राहायचं.
मिश्रण सारखं परतायचं जोपर्यंत ते कढई सोडत नाही. परतून परतून घ्यायचं जेणेकरून ते एकजीव होईल आणि त्याचा गोळा बनेल. मिश्रण मिळून येईल आणि कढईच्या कडा सोडेल तोपर्यंत हे सारखं परतत राहायचं. हे बघा आता कसं हे मिश्रण घट्टसर झालंय, पण ते सारखं परतत राहायचं. तरी अजून 2-3 मिनिटं लागतील, पण हे परतायचं मग चांगलं त्याचा गोळा होईल. त्याचा सुगंधही सगळीकडे दरवळतोय. तुम्ही अशा वड्या नक्की करून बघा. खास रक्षाबंधन स्पेशल कोणकोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आता हे मिश्रण घट्ट होत आलंय, त्यात आता मी साखर आणि वेलचीची पुडे ती घालते. आणि परत असं ढवळत राहायचं, कारण आता आपण त्यात वेलची पावडरही टाकलेली आहे. वेलची पावडरने वडीला चांगला स्वाद येतो. हे बघा आता हे मिश्रण तयार झाले. आता मी हे डिशमध्ये काढते वडी थापायला. आता हे तयार झालेले मिश्रण तूप लावलेल्या ताटात काढून घेते. हळूहळू काढा, डायरेक्ट तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं कारण ते गरम असतं. आता काविलत्याच्या साहाय्याने मिश्रण किंवा वाटीने दाबून दाबून पसरवायचे. मिश्रण जर व्यवस्थित झालं असेल तर वाटी किंवा काविलत्याला चिटकत नाही. मिश्रण थापता थापता सुकायला लागतं. जर ते ओलसर वाटत असेल तर पुन्हा कढईत टाकून 2 मिनिटं परतवून घ्या. हे बघा कसं व्यवस्थित बनलंय ते. आता हे प्लेन करून घेते. बघा सगळीकडून व्यवस्थित थापून घेतलंय. व्यवस्थित थापल्या की वड्या एकसारख्या होतात.
हे बघा कसं मिश्रण प्लेन झाले ते. या वड्या कोमट असताना वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारात वड्या कापू शकता. आता हे मी वड्या कापून घेते. जर हे मिश्रण पूर्ण गार झाले तर वड्या कापता येत नाही, त्याचे तुकडे पडतात. मी ह्या वड्या पिझ्झा कटरच्या साहाय्याने कापून घेते. तुम्ही सुरीनेही कापू शकता. मिश्रण व्यवस्थित असेल तर वड्या छान कापल्या जातात, प्लेटमधून हलत नाही. बघा कशा व्यवस्थित कापल्या जात आहेत. आता या वड्या कापून घेते. आता या वड्या कापून झाल्या. आता या साईड व्हायला ठेवते. अर्ध्या तासात सेट होतील. आता अर्धा तासानंतर पाहूया. आता या वड्या पहा कशा सेट झाल्यात, पूर्णपणे गार झाल्यात. पण त्या गार करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही, नाहीतर वड्यांना ओलसरपणा येईल. त्या अशाच हवेवर गार करायच्या, त्या लगेच सेट होतात. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. या वड्या अर्धा एक तासात सेट होऊन जातात. आता ह्याच्या मी वड्या काढून दाखवते. आधी मी याच्या कडा सोडवून घेते आणि मग एक एक काढते. असं चमच्याच्या मागच्या साईडने असं उचलून घ्यायची वडी. एक आली की सगळ्या बरोबर येतील. मिश्रण अगदी व्यवस्थित बनले म्हणून या वड्या उचलता येत आहेत आणि मिश्रण ताटालाही चिकटलं नाही. तुम्ही बघू शकता. या सर्व वड्या काढून घेते. तुम्हाला अशा परफेक्ट नारळाच्या वड्या बनवायच्या असतील तर या टिप्स लक्षात ठेवा. नारळाच्या वड्या बनवायला जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामुळे मिश्रण करपत नाही, वड्यांचा रंगही बदलत नाही. तुपावर खोबरं परतून घेतलं की खोबऱ्यातील ओलसरपणा निघून गेला की वड्या 7-8 दिवस टिकतात. नारळाच्या वड्या दूध घातल्यामुळे पांढऱ्या शुभ्र होतात. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे मिश्रण घट्ट होत आलं की 2 चमचे पिठी साखर घातली की मिश्रणाला चांगले बाइंडिंग होते आणि मिश्रण लवकर तयार होते. मिश्रण थापून झाल्यावर कोमट असतानाच वड्या कापून घ्यायच्या, नाहीतर त्याचे तुकडे पडतील. बघा कशा परफेक्ट नारळाच्या वड्या तयार झाल्यात. हाताने व्यवस्थित नीट उचलता येत आहेत. मिश्रण ताटाला चिटकतही नाही. तुम्ही बघू शकता. या वड्या सेट करायला आणि वड्या बनल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत, त्या अशाच बाहेर हवाबंद डब्यात 7-8 दिवस टिकतात.
या वड्या सेट करायला आणि वड्या बनल्यानंतरही फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही, त्या अशाच बाहेर हवाबंद डब्यात 7-8 दिवस टिकतात. फ्रीजमध्ये ठेवल्यास वड्यांना ओलसरपणा येईल. अशा परफेक्ट वड्या नारळी पौर्णिमा किंवा इतर सणावाराला तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडतील. ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा मस्त पांढऱ्या शुभ्र खुटखुटीत नारळाच्या वड्या बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.